जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते असा श्लोक जिवतीची पूजा करताना म्हटला जातो. श्रावणातल्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते. ही पूजा संतती रक्षणार्थ मानली जाते. जिवतीच्या पूजेसह कुलदेवी आणि लक्ष्मी मातेची देखील पूजा केली जाते. या पूजेसाठी काय काय साहित्य लागतं हे आपण बघूया. त्याचसोबत संपूर्ण पूजाविधी, त्याचबरोबर थोडक्यात महत्त्व, नैवेद्य व मुलांना औक्षण का केले जाते, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिना सर्वात सुंदर आणि पवित्र महिना मानला जातो. श्रावण महिना या महिन्यामध्ये व्रतवैकल्य, मंगलमय वातावरण याचा मेळ साधणाऱ्या श्रावणात शिवपूजनाला अत्यंत महत्त्व आहे. स्त्रिया उपासना, व्रते, नामस्मरण करतात, धर्मपथ्ये पाळतात. श्रावण महिना सुरू झाला की देवाजवळ जिवतीचा किंवा जिवंतिकेचा कागद किंवा फोटो मांडला जातो. हा फक्त कागदच किंवा फोटो नसून याचे विशेष महत्त्व आहे. आपल्या अपत्याला सुख, शांती, समाधान, दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावे यासाठी आई हे व्रत करत असते. श्रावण महिन्यात प्रत्येक दिवसाला वेगवेगळे महत्त्व आहे. श्रावण सोमवार, मंगळवारी मंगळागौर, बुधवार बृहस्पती पूजन झाल्यानंतर येतो ते श्रावणी शुक्रवार. श्रावणी शुक्रवारी मुलांना औक्षण केले जाते, जिवतीची पूजा केली जाते. पिढ्यानपिढ्या हा वारसा असाच सुरू आहे. जिवतीची पूजा विधी थोडक्यात महत्त्व. सर्वप्रथम आपण थोडक्यात साहित्य बघूयात. तर जिवतीच्या पूजेसाठी लागणारे साहित्य: दुर्वा, फुले, आघाडाची पाने, आघाडा दुर्वाची माळ या दिवशी या देवतांना वाहिली जाते. हळद, कुंकू, अक्षदा, त्याचबरोबर कापसाची वस्त्रमाळ, धूप, दीप, नैवेद्यासाठी चणे, फुटाणे किंवा पूर्णावरणाचा नैवेद्य देखील दाखवला जातो. जिवती ही मुख्यतः लहान मुलाची जीवनदायिनी देवी आहे. श्रावण महिन्यात दर शुक्रवारी जिवतीचे पूजन केले जाते. जिवती या व्रताची देवता आहे. जिवती आई ही लहान मुलाचे रक्षण करणारी देवी आहे. श्रावण महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी भिंतीवर जिवतीचे चित्र काढून किंवा एखादा फोटो मांडून आपण जिवतीची पूजा करतो. शुक्रवारी घरामधील सर्व लहान मुलांचे औक्षण करून जिवती आईंना त्याचे रक्षण करावे अशी मनोभावे प्रार्थना करतात.
श्रावण शुक्रवारी जिवती पूजन हे अनेक घराण्याचा कुलधर्म कुलाचार आहे. श्रावणातल्या शुक्रवारी कुलदेवीची व देवी लक्ष्मीची आराधना करून सवाष्णींना पुरणाचे भोजन व हळदी कुंकू, फुले, पान सुपारीसह दक्षिणा देऊन त्यांचा सत्कार केला जातो. श्रावणातल्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा करतात. या दिवशी संध्याकाळी फुटाणा आणि गुळाचा नैवेद्य दाखवून जिवतीची आरती करतात. ही पूजा संतती रक्षणार्थ मानली गेली आहे. तर आपण बघूयात जिवती देवीची पूजा विधी. सर्वप्रथम एका पाटावर स्वच्छ कपडा अंथरून त्यावर जिवतीचा फोटो ठेवावा. त्यानंतर गणपती पूजन करून घ्यावे. गणपती पूजनासाठी एक सुपारी घेऊन त्याला अभिषेक करून त्यानंतर गणपती पूजन करावे. हळद कुंकू, अक्षदा, फुले, दुर्वा वाहून घ्याव्यात. त्यानंतर जिवतीच्या फोटोची पूजा करावी. फोटोला देखील दूध पाणी शिंपडून त्यानंतर हळदी कुंकू, अक्षदा, फुले, वस्त्रमाळ वाहून घ्याव्या. फोटोमधील असलेल्या सर्व देवतांची यथासांग पूजा करून घ्यावी. श्रावणातल्या पहिल्या शुक्रवारी जिवतीची पूजा करताना आघाडा दुर्वांना विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आघाडा दुर्वाची माळ जिवतीच्या फोटोला अवश्य व्हावी. आमच्याकडे आघाडा दुर्वाची माळ करताना 8 आघाडा व 8 दुर्वा घेऊन एक अशी 8 पदक बनवून आघाडा दुर्वाची माळ जिवतीला अर्पण करतात. गंध, हळद कुंकू, अक्षदा व्हाव्यात. जिवतीची आरती करावी. विड्याच्या पानाबरोबर सुपारी व फळ ठेवून दूध साखरेचा गुळासह चणे फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा. त्याचबरोबर पुरणाचा देखील नैवेद्य दाखवू शकता. या दिवशी सवाष्ण जेवू घालतात. सवाष्णीच्या ताटाभोवती रांगोळी काढावी. जेवायस बसण्यापूर्वी पानापुढे विडा दक्षिणा ठेवून नमस्कार करावा. जेवण झाल्यानंतर सवाष्णीची खणा नारळाने ओटी भरावी. जिवतीची पूजा आरती झाल्यावर घरातील लहान मुलांना पाटावर बसून त्यांचे औक्षण करावे. कुंकू लावून चणे फुटाणे याचा प्रसाद त्यांना द्यावा. आपल्या मुलाच्या कल्याणासाठी व दीर्घायुष्यासाठी देवीकडे प्रार्थना करावी. मूल परगावी असल्यास चारी दिशेला औक्षण करून अक्षता टाकाव्यात, म्हणजे परगावी असलेल्या मुलाचे औक्षण केल्यासारखे होते. या दिवशी शुक्रवारची कथा वाचावी. जरा ही मूळची राक्षस होती. ती मगध देशात असे. मगध नरेश वृद्धाला शरीराचे दोन वेगळे भाग असलेला मुलगा झाला. तो मुलगा जन्मताच त्याला नगराबाहेर फेकण्यात आले. त्यावेळी जरा राक्षसनीने ती दोन वेगवेगळी शरीरे एकत्र करून जुळवली आणि त्या अर्भकाला जीवदान दिले. म्हणून ते बालक जरासंध या नावाने ओळखले जाऊ लागले. पुढे मगध देशात जरा राक्षसीचा महोत्सव केला जाऊ लागला. लोक तिला अनेक मुलांची आई समजू लागले. घरोघरी तिची पूजा केली जाऊ लागली. जिवंतिका पूजनामुळे घरात आरोग्य, धन, सुख लाभते.
व आपल्या लेकरांना दीर्घायुष्य प्राप्त होते असे सांगितले जाते. जिवतीच्या पूजेमध्ये याच प्रतिमेची पूजा का केली जाते याची माहिती मी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. लिंक तुम्हाला व्हिडिओमध्ये दिली जाईल. त्याचबरोबर या प्रकारे जिवतीची यथासांग पूजा करून आपल्या अपत्यासाठी शुभ आशीर्वाद मागावे. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.